कजगावच्या उपसरपंचपदी सादिक मन्यार यांची बिनविरोध निवड.
कजगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सादिक मण्यार यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आसिफ मण्यार, आमीन पिंजारी.
भडगाव तालुक्यातील कजगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सादिक मन्यार यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणुकीनंतर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांच्या उपस्थितीत त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. कजगावचे उपसरपंच अक्षय मालचे यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्यानं सादिक मन्यार यांचं एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानं सादिक मन्यार यांची कजगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सादिक मन्यार यांचा एकच अर्ज आल्यानं सरपंच रघुनाथ महाजन, ग्रामविकास अधिकारी नारायण महाजन यांनी उपसरपंचपदी सादिक मन्यार यांची बिनविरोध निवड जाहीर केली. याप्रसंगी सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी उपसरपंच सादिक मन्यार यांचा सत्कार केला. यावेळी सरपंच रघुनाथ महाजन, मावळते उपसरपंच अक्षय मालचे, चाळीसगावचे माजी नगराध्यक्ष महेंद्रसिंग पाटील, माजी उपसरपंच गणीदादा मनोज धाडीवाल, ग्रामपंचायत सदस्य हाजी शफी मनियार, मांगीलाल मोरे, पुंडलिक सोनवणे, भिकुबाई पाटील, शोभाबाई बोरसे, कविता महाजन, स्वीटी धाडीवाल, पल्लवी पाटील, अंजनाबाई सोनवणे, गडबड बोरसे, विजय गायकवाड, बाळू सोनवणे, चंद्रकांत महाजन, रामदास महाजन, आसिफ मनियार, आमिर पिंजारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनिर्वाचित उपसरपंच सादिक मनियार यांचा मान्यवरांनी सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
दिनांक सात सात दोन दोन हजार पंचवीस रोजी आपल्या ग्रामपंचायतचे उपसरपंच निवड माननीय आपले ग्रामपंचायतचे अध्यक्ष सरपंच साहेब रघुनाथ अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली आपण आज ही मीटिंग पार पाडतोय. त्यासाठी आपल्या या निवडमध्ये आपले ग्रामपंचायतचे सदस्य सादिक मनी गणी मन्यार यांचा एकच अर्ज आल्यामुळे उपसरपंच पदासाठी त्यांची निवड सन्मान्य अध्यक्ष यांच्या परवानगीने त्यांना उपसरपंच म्हणून आजची सभा घोषित करीत आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारे, भडगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak News.